मध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आपण घरगुती मटण बनवणार आहोत. तर बघा, सर्वप्रथम आपण पहिल्या ह्याच्यामध्ये मटणामध्ये हळद, मीठ, कांदा, लसूण मसाला हा एकत्र करून हा पूर्ण एकजीव केलेला आहे आणि ह्याला मुराई ठेवलं होतं जवळजवळ अर्धा तास आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे हे तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय मसाला. घरगुती मटण बनवण्यासाठी लागणारे साहित्य तुम्हाला मी दाखवतो. हा बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि लसूण पाकळ्या, फक्त बाकीचं काय घ्यायचं नाही. एवढं आपल्याला साहित्य लागणार आहे. आणि त्याचबरोबर आपण बघू शकतो तर सुहानाचा मटन ग्रेव्ही मसाला, नंतर एव्हरेस्टचा मीठ मसाला आणि नंतर कांदा लसूण मसाला आणि एक आपण रेडीमेडच तयार वाटण आणलेलं आहे वाटण. तर हे एवढं लागणार आहे आपल्याला. तर आपण सर्वप्रथम गॅस पेटवून घेऊया. त्याचबरोबर आपण हळद, मीठ आणि तेल आपण ह्याचा पण वापर करणार आहोत. आणि आता आपण गॅस पेटवूया. बघा, आपण गॅस पेटवून त्याच्यामध्ये तेल टाकतोय. आता पातेल्यामध्ये तुमच्या हिशोबाने तेल टाका, तुमचं मटण किती आहे त्या प्रमाणात टाकायचं. आता आपण आणलेलं आहे जवळजवळ 600 ग्रॅम. तर 600 ग्रॅमला तुम्ही 5 ते 6 पाळ्या टाका आणि तेल गरम होऊन द्या. तेल गरम झालेलं आहे आणि तेलामध्ये आपण सर्वप्रथम कांदा टाकायचा आहे आपल्याला. कांदा टाकून घेऊ सगळा आणि कांदा बारीक चिरा म्हणजे लवकर शिजतो. आणि जो कांदा टाकलेला आहे त्याला पूर्णपणे आपण परतून घेऊया. तर बघा, पूर्णपणे कांदा लाल झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि लाल कांदा झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टमाटर टाकूया. बारीक चिरलेला टमाटो टाकायचा. टमाटो टाकून दिलेला आहे, बारीक बारीक चिरलेला टमाटो.
आणि बघा मग कसं काय होते झणके फणके. आणि आपण चिरलेला जो लसूण आहे, तुम्ही लसूण बघू शकताय, लसूण टाकायचा अख्खाच अख्खाच लसूण टाकायचा. आणि हे पूर्ण परत हलवायचे व्यवस्थित, पुन्हा हलवून घ्या. सगळं आपण हलवून घेतलेलं आहे एकदा, कांदा टोमॅटो आणि तेल टाकून. आणि नंतर याच्यामध्ये आपण कांदा लसूण मसाला टाकूया. तुमच्या आवडीनुसार चवीनुसार टाका, जास्त टाकल्यावर तिखट होऊ शकतो, तर तुमच्या हिशोबाने टाका. नंतर मटन मसाला टाका थोडा नॉर्मली, जास्त टाकू नका, तिखट होती भाजी. आणि ज्याला तिखट खायचं असेल त्याने तिखट पण टाकू शकता. आणि नंतर ग्रेव्ही मसाला टाका, मटन मसाला तुमच्या चवीनुसार टाका. नंतर जे वाटण आपण बनवलेलं आहे ते वाटण विकत आणलेलं आहे आपण, तर ते टाकायचं तुमच्या हिशोबानुसार. आणि पुन्हा एकदा हे पूर्ण एक जीव करायचं, पूर्ण एक जीव करून घ्या. आणि थोडा गॅस कमी करायचा, नाही तर जळणार नाही ते. आता हा मसाला पूर्ण शिजून द्यायचा. बघा हे जो मसाला आहे तो शिजवण्यासाठी थोडं त्यात पाणी टाकूया आपण, तुमच्या हिशोबानुसार पाणी टाका, मग ते शिजन व्यवस्थित. मसाला शिजला पाहिजे, म्हणजे त्याची चव वेगळीच लागते आणि मस्त लागते. तर आपण हा मसाला शिजून देऊ, तर 5 मिनिटं थांबूया. बघा मसाला पूर्णपणे शिजलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपण जे मगाशी मटण केलतं मसाल्यामध्ये मिक्स, आणि त्याला आपण याच्यामध्ये टाकूया आता हळूहळू. बघा सगळं मटण टाकण्यात आलेलं आहे आणि ह्याला पूर्ण एकत्र करत परत एकत्र करायचंय. एकत्र करून घेऊयात, मसाला आणि मटण एकत्र झालं पाहिजे. बघा एकत्र केलेलं आहे. आणि हे शिजवण्यासाठी थोडं आता पाणी टाकूया आपण.
अशा प्रकारे आपलं घरगुती मटण पूर्णपणे तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि फुल तर्रीबाज आलेली आहे, तुम्ही तर्री पण बघू शकताय. आणि मटण बघताय तर मटण पण बघा अतिशय मस्त आणि खूप छान असं मटण बनवलेलं आहे घरगुती. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना पाठवा, जेणेकरून त्यांना अशा प्रकारचे मटणाची रेसिपी बनवायला जमेल. अतिशय छान झालेली आहे, तुम्ही पण एकदा तुमच्या घरी बनवा आणि आनंद घ्या. तर चला भेटूया पुढच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. Bye bye.